हा भाजक्या पोह्यांचा चिवडा बघा किती छान तयार झाला आहे, रंगसुद्धा एकसारखा आला आहे. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण दिवाळी फराळामधला सातवा पदार्थ म्हणजे भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा चिवडा बनवताना आपण एक फ्रेश मसाला बनवला आहे, ज्यामुळे या चिवड्याची चव द्विगुणित होते आणि त्याचबरोबर बऱ्याच जणांना तेलाचं प्रमाण किती घ्यायचं हे लक्षात येत नाही, त्यासाठी सुद्धा खास टिप्स आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथे मी वजनी म्हणाल तर पाव किलो इथे मी भाजके पोहे घेतले आहे. तर आमच्याकडे याला दगडी पोहेसुद्धा म्हटलं जातं, तुम्ही याला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चाळणीने चाळून घ्यायचे आहे. कपाने म्हणाल तर साडेसात कप इथे मी हे दगडी पोहे म्हणजेच भाजके पोहे घेतले आहे. आता मसाल्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात एक चमचा कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा रेग्युलर लाल तिखट, पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर एक चमचा जिरे, दोन चमचे आपल्याला यामध्ये धने घालायचे आहे. अर्धा चमचा मी यामध्ये आमचूर पावडर टाकली आहे, अर्धा चमचा काळं मीठ,
अर्धा चमचा रेग्युलर मीठ.
आणि एक चमचा भरून आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. दोन चमचे साखर घालायची आहे. जो रेग्युलर पोह्यांचा चमचा असतो ना त्यानेच मी या ठिकाणी सगळं प्रमाण मोजून घेतलं आहे. आणि मिक्सरवर फाईन याची पावडर करायची आहे. खूप छान सुवास येतो जेव्हा आपण हा मिक्सरवर फिरवतो तेव्हाच. एकदा हा मसाला वापरून चिवडा अवश्य करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर इथे मसाला रेडी झाला आहे. आता बघा, एका अशा पसरट जाडबुडाच्या कढईमध्ये मी पाऊण कप म्हणजे थ्री फोर्थ कप इतकं तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घेतलं तरीही चालेल किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, कारण या चिवड्याला जर तेल कमी झालं ना तर मग आपला टाळू सोलला जातो खाल्ल्यानंतर आणि त्याचबरोबर मसाला आपला हा खाली जाऊन बसतो. आता यामध्ये पाव कप आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे ना असे थोडेसे फुटल्यासारखे दिसले की मग आपल्याला यामध्ये पाव कप डाळ्या टाकायच्या आहे. हा मसाला परतवत असताना किंवा हे पदार्थ आपण तळत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कारण सगळे आपल्याला एकसारख्या रंगावर तळून घ्यायचे आहे. किंवा तुम्ही एक एक पदार्थ तळून बाजूला काढला तरीही चालेल. यामध्ये पाव कप सुक्या खोबऱ्याचे पातळ काप टाकले आहे. सुक्या खोबऱ्याचा कापचा थोडासा बघा हे असं बदलला ना रंग की लगेच यामध्ये काजूचे काप टाकायचे. साधारण पंधरा वीस काजू मी यामध्ये टाकलेले आहे. काजू थोडेफार कमी जास्त झाले तरी हरकत नाही. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तुम्ही बघू शकता एकसारखा रंग आपल्या ह्या सगळ्या पदार्थांना आलेला आहे. आता आपण यामध्ये पाव कप मनुका टाकून घेणार आहोत. मनुका टाकणं ऑप्शनल आहे, पण अगदी बाजारात मिळतात तसाच दिसायला हा चिवडा तयार होतो, त्यामुळे मी यामध्ये मनुका टाकलेले आहे. त्यानंतर बघा, मनुका अशा फुलल्या की अर्धा चमचा हिंग आणि अर्धा कप आपल्याला यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहे.
कढीपत्ता चांगला यामध्ये तळला गेलेला आहे, चांगला सळसळ आवाज येतो इतपत तो आपण तळलेला आहे. आता यामध्ये राहिलेली अर्धा चमचा हळद घालायची आहे, याला चांगलं परतवायचं आहे आणि गाळून घेतलेले आपल्याला यामध्ये भाजके पोहे किंवा दगडी पोहे टाकून घ्यायचे आहे आणि तयार केलेला सगळा मसाला टाकायचा. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे मसाल्याचं, त्यामुळे तुम्ही एकदा जरूर या पद्धतीने ट्राय करा. आता मंद आचेवर आपल्याला हा चांगला परतवून घ्यायचा आहे पुढील पाच ते सहा मिनिटासाठी. आणि दोघं हे बघा असे चमचे घ्यायचे म्हणजे एकसारखा तो परतवला जातो आणि सगळ्या या चिवड्याला रंग एकसारखा येतो. आणि पूर्णपणे गार झाला ना की मग हा डब्यामध्ये भरून ठेवायचा. तुम्ही यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरचीसुद्धा घालू शकतात किंवा मग तुम्हाला आवडत असेल तर तळलेला कांदासुद्धा अगदी पातळ काप करून असा गोल्डन रंग येईपर्यंत तळून तो ॲड केला तरीही चालेल. तर इथे आपला अतिशय चविष्ट भाजक्या पोह्यांचा चिवडा रेडी झाला आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.